रायगड येथील दिव्यांगांच्या आंदोलनानंतर सह्याद्री अतिथीगृह मुंबई इथं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली दिव्यांगांच्या विविध मागण्यांसाठी बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीमध्ये झालेले निर्णय असे: दोन हजार सोळाच्या कलम अठ्ठ्याऐंशी नुसार बजेटच्या पाच टक्के दिव्यांगांवर खर्च करणं अपेक्षित आहे. याकरता तपासून अहवाल सादर करणार. स्थानिक स्वराज्य संस्थेतील दिव्यांगांचा पाच टक्के निधी खर्च करत नाहीत, याकरता हा निधी लेखापरीक्षणमध्ये घेतला जाणार. दिव्यांग बचत गट व सहकारी संस्थेसाठी विशेष योजना आखली जाणार. दिव्यांग साहित्य वाटप करताना रोजगारयुक्त व रोगमुक्त साहित्य वाटप करण्यात येणार. दिव्यांग रोजगार उद्योग व स्टॉल करता स्वतंत्र धोरण आखणार. आशा वर्कर, अंगणवाडी मदतनीस, कोतवाल, पोलीस पाटील यांच्या भरतीत दिव्यांगांना अधिक दहा गुण दिले जाणार. दिव्यांग विद्यापीठाऐवजी प्रत्येक विद्यापीठात दिव्यांगांच्या शिक्षणासाठी संशोधन केंद्र उभारले जाणार. मूकबधिरांना दहावीनंतर उच्च शिक्षणाची व्यवस्था करण्यात येणार. तसेच वाहन परवाना देण्यासंबंधित निर्देश देण्यात आले.